नमस्कार मी विजय पांडुरंग जेजुरकर धामोरी तालुका कोपरगाव अर्धरची वैभव धोडका लावला दरवर्षीपेक्षा चांगला आला व्हायरस नाही काही नाही कृषी सल्ला आग्रह शहापूर मधन बियाणं आणला मी तर आज दुसरा थोडा झाला तर जवळजवळ ऐंशी किलो माल निघला मार्केटला चांगला जातो कॅरेटच्या मापाचा जा येतो जास्त मोठा आहे नाही जास्त लहान आहे नाही रोगाला रोग तरी मार्केट मध्ये विकायला आहे मागणी पण चांगली आहे व्यापारी पण त्याच्यावर त्याच्यामुळे मग विकायला काही त्रास होत नाही आम्ही दोडका दहा वर्षापासून करतो पण आम्हाला अशी व्हराटी मिळाली पहिल्यांदाच मिळाली आणि खूप चांगली पण आहे आणि व्हायरस ते काहीच नाही याच्यावर रोग पण कमी आहे पहिले आम्हाला खूप औषध मारावं लागायचे आता आम्ही औषध पण कमी मारले आणि माल पण भरपूर निघाला माल खूप छान आहे विकायला पण चांगला आहे आणि पाहिजे तशी वराठी आहे पाऊस पण खूप झाला या वर्षी खूप पाऊस होता आतापर्यंत पाऊसच आहे तरी पण खूप छान राहिली नाहीतर पानं खराब होत्या त्या मानाने एवढे पानं खराब नाही झालेली त्याचे मी आता नेहमी हीच करणार वय भोडकाच करणार हे वराठी पण चांगली आहे दरवर्षी आम्ही आता इथून पुढे हीच करणार पहिल्यांदा केली पुढच्या वर्षी पण हीच करणार आम्ही इथून माग खूप तोडके केले पण आम्हाला अशी वराठी कधीच मिळाली नाही ही खूप छान वराठी आहे आणि चांगली पण आहे आम्ही केला तुम्ही पण करा चांगला आहे वैभव तोडका